नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 620 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती फलटण या ठिकाणी जास्तीत दर 1650 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती इंदापूर पुणे या ठिकाणी आवक आलेली आहे 267 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर 1881 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.